नमस्कार, कशा आहात सगळ्याजणी? मी गावाकडे आलेली आहे, आईच्या इकडे गेलेली आहे. बघा, बघू शकता मस्त हिरवेगार झाडं आहेत. वरती गच्चीवर उभा टाकून मी थोडंसं शूट केलेलं आहे, कारण हे इथं सगळं घाण कचरा वगैरे पडलेला होता. तिसऱ्या मजल्यावरती एक रूम आहे, कारण घर काही मोठं नाही, दोन दोनच जागा कमी असल्यामुळे दोन दोन रूमचंच अशी एकावर एक तीन हे केलेले आहेत. तर वरती एकच रूम काढलेली आहे, तिथं ठेवलेली आहे चूल. चुलीवरती मला रेसिपी बनवायची होती, त्याकरता मी इथलं स्वच्छ करून घेतलेलं आहे. बघू शकता सगळं. आता थोडंसं पाणी शिंपडूया, म्हणजे वाऱ्याने ती धूळ हे होणार, उडणार नाही. तर अशा प्रकारे मी केलेलं आहे स्वच्छ. आता बघू शकता चूल आहे, हे चुलीपाशी जळण आणून ठेवलेलं आहे. आता घ्यायची आपल्याला चूल पेटवून. आता हे अशा कॅरीबॅगमध्ये ठेवून थोडंसं काडीनं लावलं की आपलं मस्त पेटते चूल. कारण बघा, बघू शकता थोडीशी बारकी बारकी लाकडं थोडे काड्या टाकायच्या आणि जास्त त्याचं हे लागणार नाही, मस्त पेटती चूल. तर आता ठेवायचे आहेत लाकडं आपणाला, दोन ते तीन लाकडं ठेवूया. आणि खरं तर गावाकडं खूप छान वाटतं, कारण गावात मस्त सगळीकडं छान दिसतं, शेती वगैरे, हिरवंगार वातावरण, थंडगार. तर झालेलं आहे आपली चूल पेटून. कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये दूध ओतून घेतलेलं आहे. बघू शकता एक ते दीड लिटर दूध आहे हे, कारण आता हे दूध मी वरती कढईमध्ये ओतून घेतलेलं आहे. तर ह्याचा खवा बनवणार आहे. तर मग मी करत होते, तर आई म्हणली की तू मोबाईल धर, मी खवा करते, दूध हे करते. तर ठीक आहे म्हणलं, आईला म्हणलं की मग आई म्हणली करते तर कर म्हणून दिले आणि मी मोबाईलवर शूट करते. आता बघू शकता दूध हे कमी व्हायला खूप वेळ लागतो, खवा करायचं म्हणल्यानंतर खूप वेळ लागतं. तर असं करून पद्धतशीर मस्त आता खवा करणार आहे, बघू शकता. कारण चुलीवरती पटकन होईल. तर झालेलं आहे, कमी झालेलं आहे दूध, तर एक लिटर राहिलेलं आहे शिल्लक. बघा, बघू शकता मस्त कडनं चिटकू पण द्यायचं नाही, सगळं ख खरडून खरडून, कारण खाली चिटकल ह्याची काळजी घ्यायची, सारखं ढवळत बसायला पाहिजे. कारण नाही हा उलथन्यानं ढवळलं की मग खाली चिटकतं कढईला, त्यामुळं अशा प्रकारे हे खवा बनवायचा असतो. आता खूपच कमी झालेलं आहे दूध आपलं, अर्धा फक्त अर्धा लिटर दूध राहिलेलं आहे. बघू शकता थोडंसं मी घेतले, थोडंसं आई करते.
ह्या प्रकारे आम्ही हे खवा खवा बनवलेला आहे. आता त्या खव्याचं बघा बघू शकता मस्त. आता थोडंसं बाहेर आलेली आहे मी, कारण हे बघा बघू शकता शेताकडं जायची वाट होती ते. खूप मस्त झाडं वगैरे आहेत, वातावरण खूप थंड आणि शांत असतं गावाकडं. तर अशा प्रकारे मी खवा पण बनवलेला आहे. बघू शकता झालेलं आहे आपलं सगळं दूध. आता आता खालचा जाळ थोडासा काढायला पाहिजे आणि मस्त आरावरती थोडंसं त्याला मस्त ढवळून घ्यायचं आहे. खरडून कडचं करपते नाही तर मग ते बघू शकता कसं मस्त झालेलं आहे. आता बासुंदी खरं तर काढली मी, एक वाटी बासुंदी पण काढली, कारण मला सगळी नव नव्हती करायची, मला खवाच करायचा होता. ह्या अशा प्रकारे खवा झालेला आहे आपला, बघू शकता. थोडंसं आणखीन जाळ थोडा करा लावायचा आहे आता, म्हणजे लाकूड फक्त थोडंसं जळलेलंच आहे ते घालते आणि तर त्याला आणखीन थोडंसं हे करू, नाहीतर खाली काढून ठेवून तुम्ही त्याला उलटण्यानं सगळं ढवळलं ना की मग ते थंड होत जाईल तसं तसं ते खवा बनून जातो. पण झालेलं आहे आता आपणाला बघा बघू शकता मस्त एकदम मस्त झाले. आता ह्यामध्ये तुम्ही खरं तर अशा पद्धतीनं साखर पण तुम्ही हे करून घालून केलात तरी बर्फी पण होऊ शकते, पण मला खवाच पाहिजे होता त्यामुळं मी काही केलेलं नाही त्याला. तर झालेलं आहे आता आपणाला बघा बघू शकता ताटली झाकून खाली कढई काढून ठेवूया. हे माझी वहिनी आली, म्हणजे पोळल, थांबा मी काढते. तर त्या उचलून कढई खाली ठेवल्या. थंड झाल्यानंतर एकदम मस्त परफेक्ट खवा झालेला आहे. आता आपणाला हे डब्यामध्ये काढून ठेवायचं आहे, कारण मी हे गावाकडं जाऊन हे खवा बनवलेला आहे आणि मी हे बघा बघू शकता मस्त झालेला आहे खवा. शेअर करा, सबस्क्राईब करा.